नमस्कार, माणदेश श्रीनाथ न्यूजमध्ये प्रथमतः सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील थादळ या गावी आलेलो आहोत आणि या गावी गौराईचं पूजन या निमित्ताने या ठिकाणी दत्त जन्मकाळ यांनी या ठिकाणी वर्णन केलेलं आहे. तर आपण त्यांना हा विषय कथित करूया. तर ही जन्मकाळाची थोडक्यात माहिती सांगत आहेत. तुमचं नाव काय?
शारदा सुनील बोराटे.
आज तुम्ही गौराईच्या निमित्ताने हे या ठिकाणी पीठासन उभा केलेला आहे. तर दत्त जन्मकाळाविषयी एक थोडक्यात कथन करा, माहिती सांगा.
तर अ, पहिल्या काळात अत्री मुनी म्हणून एक मोठे मुनी होते.
हां.
त्यांची पत्नी ही अनुसया माता होती. तर अ, ब्रह्मा विष्णू महेश म्हणजे एक श्री अ, श्री शंकराचा अवतार.
हां.
त्यांनी काय केलं, त्यांच्या मनात एक युक्ती आली की अनुसया माताला आपण अ, अत्री मुनींच्या रूपात फसवावे म्हणून ते त्यांच्या कुटीमध्ये गेले होते अ, अत्री मुनींचं रूप घेऊन.
हां. हं. हां.
तर त्या मातेला समजलं होतं की हे ह्यांनी रूप घेऊन आलेले आहेत अत्री मुनींचं.
हां.
तर त्यांच्या घरी त्या तिघांना वाढायला अन्नधान्य काहीच नव्हतं. तर त्यांनी ते तात्काळ अ, पेरणी वगैरे करून धान्य अ, उत्पन्न केलं आणि त्यांना अ, जेवण वाढलं.
हां. हां.
तर त्या अ, त्या एका मातेच्या एवढ्या कार्याला ते संतुष्ट झाले आणि त्यांनी अ, संतुष्ट होऊन त्यांना एक अ, वर मागायला सांगितलं, म्हणजे एक अ, वरदान मागायला सांगितलं त्यांनी.
हां.
तर मग त्या मातेने सांगितलं की तुमच्या तिघांसारखंच मला पुत्ररत्न जन्माला यावं अशी त्यांनी मागणी केली आणि त्यामधून श्री दत्तांचा जन्म झाला.
हां.
मग ही सगळी कथा अ, मी वाचलेली होती एका पुस्तकात.
बर.
मग ते तीच ती ध्यानात ठेवून मी हा सगळा गणपतीचा देखावा केलेला आहे. आणि हे पाठीमागे जे बॅकग्राऊंड केलेलं आहे ते म्हणजे अष्टपीठ अष्टपीठ आहेत श्री दत्तांची.
हां हां.
ही आपल्या महाराष्ट्रातली अष्टपीठ आहेत आणि गिरनार फक्त गुजरातमधील आहे.
हां. हां.
आणि हे सगळं मी श्री दत्तांच्या जन्मकाळावरती हा देखावा केलेला आहे गणपतीचा.
तुम्ही हे सर्व एक पुस्तकातल्या कथेवरून या ठिकाणी मांडण्याचा संकल्प केला आणि आज गौराईच्या निमित्ताने तुम्ही या ठिकाणी एक दोन हजार पंचवीस गौराई पूजन या निमित्ताने या ठिकाणी मांडण्याचा हा सर्व उल्लेख आणि तुम्ही ज्या गोष्टींना पुस्तकाच्या आधारावर हे केलेलं कार्य एकदम परिपक्व आहे.
हो.
लोकांना पुढील जनतेसाठी हे फायद्याचे आहे आणि चांगलेच आहे. यासाठी माणदेश श्रीनाथच्या माध्यमातून तुम्हाला धन्यवाद.